नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला हिरवे गोड मूग करून दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे मूग घेतलेले आहेत. हे मूग भिजवून वगैरे नाही घ्यायचे, तर आपले जे नॉर्मल मूग असतात तसेच घ्यायचे आहेत. आता हे धुवून घ्यायचे आहेत आपल्याला. तर एक वाटी मूग घेतलेले आहेत, एक वाटी गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, तुम्हाला किती गोड हवं आहे त्याप्रमाणे. आणि एक वाटी मी इथे ओलं खोबरं खवून घेतलेलं आहे, वेलची जायफळ पूड आणि दोन तीन चमचे तूप लागणार आहे. तर सर्वात आधी आपण हे मूग आहेत हे धुवून घेऊया. आता हे मूग आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहेत. आता एक वाटी मूग होते तर आपण तीन वाट्या पाणी घालणार आहोत. आणि आता हे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत, तीन चार शिट्ट्या करायच्या आहेत. म्हणजे तुम्हाला आता एकदम मऊ हवे आहेत की कसे ते तुम्ही तीन चार शिट्ट्या काढायच्या आणि मग चेक करून जर वाटलंच तुम्हाला की अजून मऊ हवेत तर मग पुन्हा शिट्टी लावून घ्यायची. आता मी इथे चार शिट्ट्या करून घेते. हे बघा, आता एकूण मी आठ शिट्ट्या घेतलेल्या आहेत. चार शिट्ट्यांमध्ये मला वाटलं की होतील, पण मी कुकर उघडल्यानंतर मूग थोडेसे अगदी हलकेसे मऊ झाले होते. मग मी पुन्हा चार शिट्ट्या करून घेतल्या आणि हे मस्त आता मऊ एकदम झालेले आहेत मूग. आता मी ते कुकरमधले मूग एका पॅनमध्ये काढून घेतलेले आहेत आणि आता गॅस मीडियम ठेवलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला खोबरं, तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स हवे असतील तर तुम्ही ते देखील घालू शकता, वेलची जायफळ पूड, तूप आणि गूळ. गूळ आपल्याला किती गोड हवंय त्याप्रमाणे घालायचं आहे. आणि आता हे मिक्स करून घेते चांगलं. खूप पौष्टिक आहे ही रेसिपी आणि पटकन होते, म्हणजे आपल्याला काही मूग भिजत वगैरे घालायची गरज नाही. आता बऱ्याच वेळेला उपवासाला मुगाची डाळ म्हणजे मूग खातात, तर तुम्ही ही रेसिपी उपवासाला पण हा पदार्थ करू शकता किंवा सकाळी नाश्त्याच्या वेळेला देखील हे असे मूग गोड मूग गुळातले तुम्ही करून खाऊ शकता. आता याच्यावर मी झाकण ठेवते आणि तीन चार मिनटं लो फ्लेमवर एक वाफ काढून घेते. पाच मिनटं झाली आहेत आणि आता आपण झाकण काढूया. मस्त एवढं एकजीव झालाय सगळं, गूळ वगैरे चांगला मिक्स झालाय आणि आता आपले हे गोड मूग खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला जर अजून घट्ट हवे असतील तर थोडं आटवून घ्यायचं आहे आणि पातळ हवे असतील तर मग ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आहे.
मस्त गरमागरम गोड मूग आणि वरून तुपाची धार सोडले की एक नंबरच लागतात. चला तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही गुळातले गोड मुगांची रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.